आ, नमस्कार माझं नाव अशोक नारायण जगदळे गावाचं नाव आहे शंभूगेड मान जिल्हा सातारा मी या ठिकाणी शंभूकेड गावातील म्हणजे आमचे माझे वडील आहेत नारायण महादेव जगदळे नारायण महादेव जगदळे तर माझ्या वडिलांच्या जमिनी संदर्भात या ठिकाणी आपल्याशी सर्वांशी बोलत आहे तर काय झालं त्या जमिनीमध्ये मध्ये एकूण त्र्याहत्तर गट नंबर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर असे चार गट नंबर आहेत आणि या गट नंबरमध्ये टोटल एकूण बत्तीस एकर जमीन आहे आणि बत्तीस एकर जमिनीमध्ये फक्त माझ्या वडिलांच्या आणि चुलत्याच्या नावावरती एक चौदस मीटर एवढी जागा आहे म्हणजे थोडे काय दहा फूट आहेत म्हणजे माझ्या वडिलांच्या नावावरती पाच फूट आणि चुलत्याच्या नावावरती पाच फूट बत्तीस एकर या जमिनीमधले तर असा एक सातबारा आहे आणि बाकीच्या जी जमीन आहे बत्तीस एकर ही संपूर्ण एक भोगावटदार आहेत म्हणजे जमीन मालक बन आता बनलेले आहेत तर त्यांच्या नावावरती हा सातबारा आहे अशा पद्धतीने तर आता त्यांच्या नावावरती सातबारा कसा झाला तर ते त्यांचे एक फेरफार मंजूर झाले आता हे फेरफार कसे मंजूर झाले तर त्यांच्याकडे दस्त आहेत एक दोन प्रकारे दस्त आहेत एक आहे एकोणीशे एकाहत्तर चा दस्त आणि आण एक आहे एकोणीसशे पंचाहत्तरचं दस्त म्हणजे दस्त म्हणजे काय खरेदी व्यवहार केलेला पचरा व्यवहार खरेदी व्यवहाराचा तर एकोणीशे एकाहत्तरला सोळा एकराचा आणि एकोणीशे पंच्याहत्तरला साधारणतः सोळा एकराचा म्हणजे आसपास एक बत्तीस एकराचा टोटल असे दोन प्रकारे त्यांनी दस्त बनवलेत आणि हे दोन्ही दस्त दोन्ही दस्त हे इंडेक्स नंबर म्हणजे रजिस्टर केलेले आहेत म्हणजे रजिस्टर झालेल्या आहेत दोन्ही दस्त एकोणीसशे एकाहत्तरला आणि एकोणीसशे पंच्याहत्तरला ह्या पद्धतीने दोन्ही दस्त रजिस्टर केलेले आहेत आणि मग अशा पद्धतीने ही बत्तीस एकर ही समोरच्या पार्टीच्या नावावर आहेत आणि आमच्या वडिलांच्या नावावर फक्त पाच फूट आणि चुलत्याच्या नावावर पाच फूट राहिले तर अशा पद्धतीचं हे प्रकरण आहे तर जवळजवळ गेली मी सोळा ते सतरा वर्षे झाली मी ह्या प्रकरणामध्ये पूर्ण अभ्यास केला आणि ह्या प्रकरणामध्ये कागदपत्र काढली सगळं रेकॉर्ड काढले जुने नवे सगळे रेकॉर्ड काढले म्हणजे हे प्रकरण काय आहे काय नाही माझ्या वडिलांकडच्या माध्यमातून मला थोडक्यात समजतं की ही जमीन आपलीच आहे आणि सगळी कागदे ही शासनाकडून लपवले गेली आणि पूर्ण झाकले गेलेत पूर्ण फाडून गेली फाडून टाकले गेले तर त्यानुसार मग मी रेकॉर्ड काढायला चालू केले सगळे जुने जुने तर माझ्याकडे हा एक पुरावा आहे हा पुरावा तर एकोणीसशे एकाहत्तरचा आणि एकोणीसशे पंच्याहत्तर चे असे दोन सोळा सोळा एकराचे समोरच्या पार्टीचे दस्त आहेत तर ह्या समोरच्या पार्टीकडनं अठ्ठावीस ऑगस्ट दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी एक सवाल जॉब झाला होता एक त्याला पुणे अधिकारी होते त्यावेळेस पुणे प्रांताधिकारी त्या जमिनीवरती प्रांता आले होते म्हणजे भूमी अभिलेखाकडनं दहिवडीकडून आणि पुण्याकडनं पण काही अधिकारी होते तर त्या अधिकाऱ्यांनी ह्या समोरच्या जे आहेत जे ज्यांची आता नाव आहेत तर त्यांना एक प्रश्न विचारला होता की ही जमीन तुमची आहे का बनवलेला आहे हा पूर्ण कागद पुणे अधिकाऱ्यांनी पुणे भूमी अभिलेख हा अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे ला आणि सवाल जवाब झाले होते त्या सवाल जवाब मध्ये तुम्ही बघू शकता तर ह्याच्यामध्ये जबाब लिहून घेतलेत शास शासकीय अधिकाऱ्यांकडनं साहेबराव एकनाथ कापसे खाशाबा एकनाथ कापसे लक्ष्मण एकनाथ कापसे विठोबा नामदेव जगदळे किसन शंकर जगदळे जगन्नाथ नामदेव जगदळे तर यांनी इथं लिहून दिले शासनाकडनं शासकीय अधिकाऱ्यांनीच लिहून घेतलेलं आहे की पंचवीस आणि सव्वीस सर्वे नंबरमधील मधील आज या ठिकाणी उपसंचालक भूमी अभिलेख प्रांत पुणे प्रदेश यांनी तारीख नेमली होती तर सत्तावीस ऑगस्ट एकोणीसश्याण्णव तर त्यावेळेस अधिकाऱ्यांनी त्यांना ही जमीन क्षेत्र कोणाचं आहे असं त्यांनी विचारलं तर त्यांनी सांगितलं की हे जमीन क्षेत्र आमचं आहे असं त्यांनी लिहिलं याच्यात अधिकाऱ्यांनी लिहून घेतलं त्यांच्याकडनं अधिकाऱ्यांनी लिहिले त्यावेळेस अधिकाऱ्यांनी त्यांना दुसरा प्रश्न विचारला की जमीन खरेदी कधी केली तुम्हाला कधी केले तर त्यांनी सांगितलं एकोणीशे एकाहत्तर साली आम्ही जमिनी घेतलेल्या आहेत परंतु सदरच्या जमिनी खरेदी घेतलेल्या आहेत परंतु सदरी जमीन खरेदी घेतल्यापासून दस्ताच्या नोंदणी गावच्या रेकॉर्डला झालेल्या नाहीत थोडस कटक घेतलेल्या आहेत पण सदस्य जमिनीची खरेदी घेतल्यापासून दस्ताच्या नोंदणी गावच्या रेकॉर्डला नाहीत तसेच आज चौकशी वेळी आमच्याकडे खरेदीचे दस्तच नाहीत म्हणजे यांच्याकडे बत्तीस एकर जमिनीचे हे जे त्यांनी एकोणीशे नव्याण्णव ला तयार केलेत हे कशा पद्धतीने तयार केलेत हे तुम्हाला काही वेळात समजलं एकोणीशे शहाण्णव साली यांच्याकडे दस्त नव्हते गावच्या रेकॉर्डला नोंदणी पण नव्हत्या अशा पद्धतीचं त्यांनी सर शासनाकडनं लिहून घेतलं आणि शासनाकडनं यांच्या सह्या पण लिहून घे घेतल्या आणि प्लस शासनाने त्यांना हेही सांगितलं की एक महिन्यानंतर तुम्ही ते दस्त वगैरे सगळं रजिस्टर जे काय झाले ते सादर करा आणि जर नाही केलं तर निकाल जगदा यांच्या बाजून लावला जाईल आणि आम्ही माझ्या आई आजीने जे काय आणि वडिलांच्या माध्यमातून जे काही सातबारे होते ते सगळे त्यांच्यासमोर सादर केले आणि अशा पद्धतीचं एक तीनशे पंचावन्न फेरफार तयार झाला आणि तीनशे पंचावन्न हा फेरफार तयार होऊन तेरा हेक्टर जमीन हे दोघांच्या नावाखाली हो दोन्ही भावांच्या म्हणजे नारायण जगदा आणि दत्ताचा जगदाय ह्या दोघांच्या नावावर अशा हो। पद्धतीचा हा निकाल झाला आणि शासनाकडून त्यांच्याकडे दस्त नव्हतं नव्हता आणि हो त्यांनी दोस्त आणले कुठून मग तहसीलदाराने काय केलं तहसीलदार त्यावेळेसचे नाव आहे यांचं अजय पवार म्हणून तहसीलदार होते अजय पवार तर तहसीलदारांनी काय केलं हा तीनशे दस्त बनवला होता त्या दोन्ही दस्ताचे दोन्ही फेरफार बनवले तीनशे बावन्न आणि तीनशे त्रेपन्न तर तहसीलदाराच्या माध्यमातून हे दोन्ही फेरफार मंजूर करण्यात आले हा तीनशे पंचावन्नचा चा फेरफार त्यांच्याकडे दस्त नव्हता रेकॉर्ड नव्हतं हा दस्त नव्हतं रेकॉर्ड नव्हतं हा दस्त कुठून आणला काय आणला कुठलाच प्रश्न विचारला नाही आणि अशा पद्धतीचं त्यांनी तीनशे बावन्न त्रेपन्न फेरफार मंजूर केला आणि तीनशे पंचावन्न फेरफार लपवला दस्त कुठून आणला हा प्रश्न त्यांनी कुणालाच विचारला नाही अशा पद्धतीने त्यांनी हे दोन्ही फेरफार मंजूर करण्यात आले आता तीच जमीन जसं आयुष्यामध्ये माणूस एकदा खोटं बोलतो एकदा खोटं बोलला त्याला हजार वेळा खोटं बोलावं लागतं तर तीच जमीन तोच त्याच सर्वे नंबरची शंभूकडे गावातली तीच जमीन त्या सर्वे नंबरची ही जमीन त्याच व्यक्तींनी त्याच व्यक्तींनी ही जमीन जंगल वहिवाटी आहे म्हणून त्यांनी नोंदवली म्हणजे एक प्रकारे बनावट त्यांनी एक फॉरेस्टातली थोडक्यात आपल्या ग्रामीण भाषेमध्ये बोलता की ती जमीन फॉरेस्टातली अशी फॉरेस्टातली जमीन आहे म्हणून त्यांनी त्याचे कागदपत्र बनवले आणि त्याचे फेरफार पण बनवले आणि अशा पद्धतीचं फॉरेस्टातली जमीन आहे म्हणून त्यांनी ते नावं घुसवले हो त्याच जमिनीची कधी बारा नऊ एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी जी गोष्ट आहे त्या साली हे त्याचे कागदपत्र ही फॉरेस्टातली जमीन आहे त्याचं बनवलं आता विषय काय होतोय ही फॉरेस्टातली जमीन म्हणून त्यांनी नोंदवली आता ही फॉरेस्टातली जमीन कशाच्या आधारावरती फॉरेस्टातली जमीन झाली असेल म्हणजे जंग जंगल वहिवाट जमीन कशाच्या आधारावर आहे तर त्याचा हा फेरफार नंबर दहा सत्तर बनवलाय दहा सत्तरच्या हा फेरफार नंबर ह्याच्या आधारावरती हे दू ही फॉरेस्टाची जमीन आहे असं त्यांनी नमूद केलं आता आता दहा सत्तर फेरफार हा जर ज्यावेळेस आपण ओपन करतो तर ह्या फेरफारामध्ये बघायला गेलं तर सर्वे नंबर दुसराच म्हणजे तो सर्वे नंबर नाही शंभवड गावातला सर्वे नंबर दुसरा आणि ह्याच्यावर शासकीय जंगल वहिवटीचं काहीच लिखाण नाही ह्याच्यावरती दुसऱ्या शेतकऱ्यांची नावं त्या शेतकऱ्यांची नाव सांगतो ता तयापा गणू शिरके गोविंद बापू काटे श्रीमंत खाशाबा गायकवाड तात्याबा खाशाबा गायकवाड म्हणजे ह्या शेतकऱ्यांची जमीन यांचं फेरफार हे जोडलेत कशाला की ही जंगल मुन जंगल वहिवाटी म्हणून त्याचे कागद बनवले त्याच जमिनीची जंगल वहिवाटी म्हणून कागद बनवले बोगस कागद बनवले आणि ती रजिस्टर करण्यात आले अशा पद्धतीचं त्यांनी हे जंगल वहिवाटी म्हणून त्यांनी दस्त कागद वगैरे सगळे नोंदवली तर जसं आयुष्यात ते खोटं बोलले पुन्हा एकदा खोटं ठरलं तर त्यावेळेस मी काय के केलं एकोणीसशे एकाहत्तर सालातले आणि एकोणीसशे पंच्याहत्तर सालातले सगळ्या शेतकऱ्यांचे दस्त काढले त्या सगळ्या शेतकऱ्यांचे दस्त काढले एकोणीसशे एकाहत्तर मध्ये एकोणीशे पंच्याहत्तर मध्ये तर सगळ्या शेतकऱ्यांचे दस्त त्या जे बनवतात दस्त स्टॅम्प त्याला म्हणतात तर स्टॅम्प पेपरची किंमत ही एक रुपया स्टॅम्प पेपरची किंमत इतर शेतकऱ्यांची बोलतोय किंमत एकोणीशे एकाहत्तर सांगतोय दहा रुपये साडेसात रुपये साडेतीन रुपये साडेसात रुपये दीड रुपये साडेबारा रुपये पाच रुपये ह्या साडेबारा रुपयाच्या वरती कुठल्याही शेतकऱ्यांनी स्टॅम्प पेपर वापरला नव्हता हो ह्यांनी स्टॅम्प पेपर वापरले तीस रुपये पस्तीस रुपये एकोणीशे पंच्याहत्तर साली इतर शेतकऱ्यांचे मी सगळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे दस्त तयार केले दस्त मागवले तर तीन रुपये एक रुपये साडेतीन रुपये दीड रुपये ह्या ह्या तीन रुपये साडेतीन रुपयाच्या वरती कुठल्याही शेतकऱ्यांनी स्टॅम्प पेपर वापरला नव्हता तर ह्यांनी वापरले चाळीस रुपये तीस रुपये ह्या किमतीचे स्टॅम्प पेपर त्या काळात उपलब्धच नव्हते ज्यावेळेस मी वैयक्तिक जी शासकीयरित्या माहिती किंवा तोंडीरित्या माहिती मला ज्यावेळेस समजली त्यावेळेस तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपयाचे हे स्टॅम्प पेपर महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये एकोणीसशे ऐंशी सालात वापरण्यात आलेले आहेत आणि हे स्टॅम्प पेपर त्यांनी एकोणीसशे एकाहत्तर साली एकोणीसशे पंच्याहत्तर साली वापरले गेलेत म्हणजे जसं एखादे दोन हजार रुपयाची नोट आता आले तर दोन हजार रुपयाची नोट एकोणीशे अठ्ठ्याण्णवला ला वापरले रुपयाचा रुपयाचा आता आलाय त्यांनी नव्वद साली वापरलाय तर असं स्टॅम्प पेपर छापलेत एकोणीशे ऐंशी साली आणि स्टॅम्प पेपर वापरलेत एकोणीशे एकाहत्तर ला पंच्याहत्तर ला अशा पद्धतीचं त्यांचं जी काही फाईल आहे ते आजपर्यंत तालुक्यामधल्या जे काही ता, तलाठी तहसीलदार प्रांत अधिकारी सर्कल अधिकारी सगळ्यांनी ती फाईल झाकून ठेवली ही फाईल पूर्णपणे बंद केली तर ज्यावेळेस वेळेस शहाण्णव ला त्यांच्याकडे दस्त नव्हते तर त्याचाही माझ्याकडे पुरावा आहे त्यांच्या सायंगठ्या घेतल्या सारख्या पुण्या अधिकाऱ्यांनी ती पण माझ्याकडे फाइल आहे एकोणीशे ऐंशी साली तीच जमीन जंगल वहिवटी म्हणून त्यांनी घुसवली ती पण माझ्याकडे आहे जंगल वहिवटी कशाच्या आधारावर तर दुसऱ्या शेतकऱ्यांची नावं म्हणून त्यांचं फेरफार घुसवले जंगल वहिवाटीला ते पण माझ्याकडे पाहिल्यात आहेत त्याचसोबतच ती स्टॅम्प पेपर ज्या काळात छापले नव्हते ते स्टॅम्प पेपर त्या काळात त्यांनी वापरलेले आहेत तर तोही एक रेकॉर्ड माझ्याकडे आहे तर अशा पद्धतीच्या तालुक्यामध्ये एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे नव्वद पासून ते साधारणतः दोन हजार तीन ते चार किंवा पाच म्हणजे पंधरा वर्षाच्या काळखंडामध्ये अशा प्रकारे मान तालुक्यामध्ये खोटबाव इंजबाव रांजणी मसवळ शंभूखेडा हलवाडे किंवा नरवणे लोदवडे तालुक्यामधल्या भरपूर शेतकऱ्यांच्या जमिनी किती म्हणजे हडपल्या असतील किंवा गायब झाले असतील ज्यांची मुलं मुंबई पुणे बँगलोर दिल्लीला असतील किंवा ते त्यांचे वडील कामानिमित्त बाहेर गेले असतील तर त्या मुलाबाळांना पण माहीत नसेल की कशा पद्धतीचा जो एखादा घोटाळा असतो जमिनीचा कशा पद्धतीचं कोण फसवणूक करतं कशा पद्धतीचं फसवणूक करून कोण कर कसं नावं करून घेतं पुन्हा सुद्धा कल्पना देऊ देत नाही आणि जे हे ज्या हे लोक जे आहेत त्यांची मी साधारणतः नावं वाचून घेतो ज्यांनी दस्त बनवलेला आहे दस्तावर त्यांनी जे दस्त बनवले आहेत एकोणीसशे एकाहत्तरचे त्याच्यावरती नाव आहे विठोबा नामदेव जगदाळे सॉरी एकोणीशे पंच्याहत्तरला ज्यांनी दस्त बनवला त्याचं नाव आहे विठोबा नामदेव जगदाळे जगन्नाथ नामदेव जगदाळे यांनी दस्त बनवलेला आहे एकोणीशे पंच्याहत्तरचा दुसरा दस्त बनवला आहे तो शंकर एकनाथ कापसे आगचराव ज्ञानू जाधव किसन शंकर जगदाळे यांनी एकोणीसशे एकाहत्तरचा दस्त बनवला तर हे अशा पद्धतीचं एक बोगस म्हणून त्यांनी खो बनावट दस्त बनवला त्यांची नावं एक आणि तिसरा पॉईंट आहे तो बनावट जंगल वहिवाट म्हणजे ती जमीन जंगल वहिवाट आहेत म्हणून दुसऱ्या पार्टीनं म्हणजे कापसे कंपनी ही ही जगदाळी कंपनी घुसली बनावट दस्त बनवले म्हणून आणि कापसे कंपनी तीच जमीन त्या सर्वे नंबरची जंगल वहिवाटी म्हणून नोंदवले त्यांची नाव आहेत साहेबराव एकनाथ कापसे लक्ष्मण एकनाथ कापसे खाशाबा एकनाथ कापसे अशा पद्धतीचं जंगल वहिवाटीची कागद त्यांनी बनवलेले आहेत आणि आत्ताचा जो सातभार आहे त्याच्या नावं जे आहेत ते जे शंकर एकनाथ कापसे मयत आहेत तर त्यांचे वारस म्हणून गंगूबाई शंकर कापसे जनाबाई शंकर कापसे जयश्री आबासो पवार बाळकृष्ण शंकर कापसे मंगल अंकुश जाधव राजेश्री दादासो जाधव अशा पद्धतीचं नाव आहेत एकनाथ का शंकर कापसे यांचे वारसांची नंतर विठोबा जगदाळे मयत आहेत तर तुकाराम विठोबा जगदाळे विष्णू विठोबा जगदाळे ज्योतिराम विठोबा जगदाळे शिवाजी विठोबा जगदाळे आणि जयश्री रामचंद्र साळुंके तिसरा व्यक्ती आहे ती बाळासाहेब किसन जगधार सूर्यकांत किसन जगदाई अशा पद्धतीने तो टोटल एकवीस लोक ही बनावट पद्धतीने पूर्ण सातबाऱ्यामध्ये घुसलेत अशा पद्धतीचा रेकॉर्ड तुम्हाला नाव वाचून दाखवलेत आणि ह्यांच्यावरती कायदेशीरित्या न्यायालयाच्या माध्यमातून आता आ, प्रक्रिया ही जोरात चालू होईलच आणि बाकी एसीबी डिपार्टमेंट अँटी करप्शन ब्युरो यांच्या माध्यमातून सुद्धा मी अर्ज केलेला आहे त्या पद्धतीने चौकशी चालूच होईल बाकी सीबीआय विभाग सीबीआय विभाग म्हणजे ह्यासाठी सीबीआय विभाग खरतर तर स्टेट गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये पडत नाही पण स्टॅम्प पेपर हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा असतो तो केंद्रीय स्टॅम्प पेपर असतो तर ह्या गव्हर्नमेंट स्टॅम्प पेपर सेंट्रल गव्हर्नमेंटचे छेडछाड केले त्याच्यामुळे सेंट्रल विभाग हा पूर्ण ताकदीने सीबीआय विभाग पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण बनावट आजपर्यंत किती दस्त झालेत ज्या काळात स्टॅम्प पेपर छापले नव्हते ते स्टॅम्पेपर्स अशा पद्धतीने किती शेतकऱ्यांचे रजिस्टर केले असतील तर त्या संदर्भातली चौकशा सुद्धा चालू होतील तर त्याचाही रिपोर्ट किंवा फाईल माझ्याकडे ह्या ठिकाणी आहेत सगळ्यांकडे अर्ज वगैरे केले त्या रिपोर्ट पद्धतीने पण चालू आहे आणि एकोणीसशे सत्तर पासून ते एकोणीशे नव्याण्णव सालापर्यंत माझ्या वडिलांच्या माझ्या आजीच्या माझ्या चुलत्याच्या तिघांची नावं सातबाड्यावरती होती, होती। सातभारी त्यांचे निघत होते तो तीनशे पंचावन्नचा निकाल लागला होता तर ते तीनशे पंचावन्न निकालानं काय केलं ते त्यांची नावं रद्द पण केली होती शासनानं परत त्यांचं तहसीलदाराच्या माध्यमातून दोन हजार एक साली अजय पवार यांच्या माध्यमातून चढवले गेली सगळी नावं एकदम बोगस स्टॅम्प पेपर रजिस्टर वगैरे के सगळं केलं गेलं आणि जी नावं तुम्हाला वाचून दाखवतोय तर सगळं हे जी लोक आहेत ना हे एकोणीशे सत्तर साली ऐंशी साली एक बारावी पास बारावी ग्रॅज्युएशन झालेली हे टॉप लेवलचे आता सुद्धा प्रोफेशनल इंग्लिश बोलणारी लोक आहेत एक सुपरफास्ट इंग्लिश बोलतात आणि ह्यांच्याकडे एकदम टॉप लेवलचं ते एक शिक्षण झालं होतं त्या काळात एकोणीसशे सत्तरऐंशी सालामध्ये बारावी पंधरावी झाली होती एकदम टॉप लेवलचं तर वेळेतली ही लोक आहेत आणि ती लोक आत्ता सुद्धा आहेत ह्या अशा लोकांकडनं एक सुशिक्षित लोक हे कशा पद्धतीने गरीब जे लोक असतात गरीब सर्वसामान्य शेतकरी वर्ग असतो तर त्यांच्यावर कशा पद्धतीने अन्याय केलाय कशा पद्धतीने अन्याय करून ते लोक सातबाऱ्यामध्ये घुसलेले आहेत तर ह्याचा संपूर्ण आराखडा आजपर्यंत तुमच्यासमोर मांडत आहे कारण नाण्याच्या दोन बाजू असतात एक छापा असतो आणि काटा असतो आजपर्यंत माझ्या कुटुंबाला माझ्या वडिलांना ही त्यांचीच बाजू आजपर्यंत मांडली होती पण आमची बाजू आजपर्यंत मांडायला कुठंच एक टाइम भेटला नव्हता कारण काही पुरावेच नव्हते कारण माझ्या घरात सुद्धा पुरावे नव्हते कारण ते आता राजकीय पुढाऱ्यांचं मला मी आजीला भेटलो होतो आजी मला ज्यावेळेस मला बारा तेराची गोष्ट आहे मी कॉलेजला होतो त्यावेळेस आजीने मला सांगितलं की त्यावेळेस खूप त्यांचं चालायचं त्यांनी मला मारहाण केले त्याच्यामध्ये पुडारी नाव म्हणजे मला आजीच्या सांगण्यात जे आली होती त्यावेळेस हेच जे आता साहेब एकनाथ कापसे खाशाबाई आहेत ना हे वीस वर्ष सरपंच होतं वीस तीस वर्ष सरपंच होते त्यांच्या काळातून त्यांनी मारहाण पण केली होती मसवड पोलीस स्टेशनला पण कम्प्लीट केली होती मसवड पोलीस स्टेशनला कम्प्लीट करून मसवड पोलीस अधिकारी फाडून टाकायचे तहसीलदार कागद फाडून टाकायचे माझं कुणीच ऐकत नव्हतं मग त्यावेळेस स्थानिक लेवलचं मी विचारलं होतं की त्यावेळेस कोण नेता वगैरे असेल तर किंवा आहे का तर त्यावेळेस मला समजलं आजीनं पण सांगितलं होतं की मी काहीच करू शकत नव्हती हदबल झाली होती कारण त्याच वेळेस एकोणीशे नव्याण्णव साली त्याच गावातील एक व्यक्ती त्या व्यक्तीचं नाव आहे तुकाराम तुपे तुकाराम तुपे हा व्यक्ती एकोणीशे नव्याण्णव साली आमदार झाला होता आणि ही त्याच गावात ही गँग जी आहे ना मित्रांनो ही गँग जी त्याच गावातली आहे अक्षरशः त्याच गावातली गँग कशी कागद बनली एकदम बनावट म्हणजे त्या कागदाला काहीच बोलू शकत नाही आणि सतरा वर्षामध्ये ते वर्षामध्ये हा पूर्ण सतरा वर्षांचा पूर्ण फाईल ही थप्पी आहे ही थप्पी ही सतरा वर्ष मी मुंबईला होतो मला सातबारा सुद्धा माहीत नव्हता सातबारा काय असो मला माहितच नव्हता या सतरा वर्षामध्ये ही पूर्ण थप्पी तयार केली आणि ह्यातून मी आज तुम्हाला साठी ही सादर करतोय आणि सगळ्यांना सांगतोय ही बाकीची जी काही थप्पे आहे ना ही पूर्ण कागदांची ही माझ्या भावाचं लग्न पंचवीस तारखेला आहे तर ज्यावेळेस लग्न झाल्यावरती पुढल्या आठवड्यामध्ये ही मुंबईमध्ये पत्रकार परिषद होणार आहे ह्याच्यापेक्षाही खतरनाक कागद त्यांनी काय काय बनवलेत ज्याची कल्पना कुठला कलेक्टर कुठला मंत्री मुख्यमंत्री सुद्धा करू शकणार नाही की कसली कागद बनवलेत कशा पद्धतीचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे पूर्ण टाइम बिम सरकारी अधिकारी जसा एखाद्याच जो एक जी सत्य घटना सांगतो सिंगम पिक्चर चित्रपट आहे सिंगम चित्रपटामध्ये जो शेवटचा सीन असतो डीवाय का आहे पीएस पी एस आय काय मंत्री आहे सब घरपे सोय लेकिन पण प्रत्यक्षात सगळे एकाच टेबलवरती बसलेले असतात अक्षरशः कोणाच्याही सया कलेक्टर वगैरे तहसीलाच्या माध्यमातून सया मांडून हा सगळा रेकॉर्ड आणि सगळा बनवणीचा कागदांचा रेकॉर्ड हा समोर मांडलाय आणि तोच अजून ह्याच्यापेक्षा भयंकर काय काय बनवलंय हे मुंबईच्या पत्रकार परिषद मांडेलच आणि मला पूर्ण आताचे जे शासन आहे त्यांच्या माध्यमातून मला पूर्ण विश्वास आहे की न्याय भेटेलच कारण आजकाल अशा प्रकरणामध्ये कोण पडत नाही आणि बनवा प्रकरण असेल तर कुणीच पडत नाही हा जो निकाल लागला दोन हजार एक साली अक्षरशः सा गुलाल उधळून गुलाल उधळून ढोल ते वाजून भिजून अशा पद्धतीने दोन हजार एक साली साजरा केला बत्तीस एकर गरीबाची लुटून पण कशी लुटली काय लुटली हे पूर्ण झाकलं हे प्रकरण तर मी आज पत्रकारांच्या माध्यमातून हा विषय मांडतोय आणि मला पूर्ण विश्वास आहे की न्याय मिळेल न्याय देवटीवर माझा विश्वास आहे आणि कायदेशीरित्या आता येणाऱ्या काही काळामध्ये मला वाटते साधारणतः पाच सहा महिन्यातच हा निकाल सहज लागून जाईल हे कागद बघूनच समजून समजून जातील माणसं की आजकाल काय चाललेलं आहे